श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अस्मिता ब्लाउज क्रिएशन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याचशा साध्या साड्या असतात, त्याच्यावरती हे ब्लाऊज पीस अशा पद्धतीप्रमाणे असतात, ते आपण काही शिवत नाही, तर त्याचा उपयोग कशा पद्धतीप्रमाणे करायचा, त्या लेस पण आहेत त्याच्याखाली, तर ते त्याचा उपयोग मी इथे खूप सुंदर असा तुमच्यासाठी एक व्हिडिओ, युजफुल व्हिडिओ आहे, ज्या घराच्या साहित्यातून तुम्हाला बराचसाच उपयोगी पडणार आहे. आता इथे बघा, अठरा रुंदी आहे, साडे अकरा उंचीचा एक मी स्क्वेअर कट करून घेतलेला आहे. कपड्याच्या दुकानामध्ये जे जे आपल्याला कापडी पिशव्या मिळतात आणि गव्हा गव्हाची पोती असतात, त्याचा एक मी खाली तिथे बघा तो स्क्वेअर कट करून घेतलेला आहे. आणि आपल्या पॅन्टा असतात, आपल्या पॅन्टा कॉटनच्या पॅन्टा वगैरे असतात, त्याचा मी इथे अशा पद्धतीप्रमाणे अस्तर म्हणून खाली उपयोग करून घेतलेला आहे. सगळं साहित्य मी घरातलंच आहे, काहीही विकतचं नाही आहे, एक रुपयाही खर्च नाही, फक्त आपल्याला झीपला तेवढा एक पाच रुपये खर्च येणार आहे बघा. तर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे सगळीकडून मी टाचण्या लावून घेतल्या. टाचण्या लावून झाल्यानंतर मी जो ब्लाऊजचा कपडा आहे तो कट केलेला नाही, कारण की तो ट्रान्सपरंट भरपूर आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे कसं होणार आहे, तो जर का तुम्ही शेपमध्ये वेळेवर व्यवस्थित कट करायला तरीसुद्धा तो कमी पडणार. त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा कधी कट करून घ्यायचा, जेवढी शिलाई होते त्याच्यानंतर तो आपला व्यवस्थित कट करून अशा पद्धतीप्रमाणे स्क्वेअरमध्ये आपण शिलाई करून घ्यायची आणि परत अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकारात ही शिलाई करून घ्यायची. पूर्णपणे जो आपण अठरा गुणिले साडे अकरा बायचा हा जो आपण बॉ म्हणजे स्क्वेअरचा हा कपडा तयार केलेला आहे त्याच्यावरती व्यवस्थित आपण सगळीकडे शिलाई करून घेतली. आता बंद घडीवरती म्हणजे फोल्ड केली घडी आणि दीड दीड इंचावरून खाली मार्किंग करून घेतलं. इथे बघा दीड दीड इंचावरचा एक बॉक्स तयार केला आणि तो बॉक्स आपण कट करून घ्या. दोन्ही सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे कट करून घ्यायचे. आता कट करून झाल्यानंतर मध्ये जो आपल्या फोल्ड घडी होती ती आपण ओपन केली. ओपन केल्यानंतर इथे बघा जी वरची बाजू आहे त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे आपण ही चेन लावणार आहोत. चेनची एक बाजू आपण ठेवून घेतलेली आहे बघा इथे, आणि अशा पद्धतीप्रमाणे हे बघा चेन ओपन केलेली आहे आणि एका बाजून उलट भाग हा वरती आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची आहे. आता शिलाई केल्यानंतर आतमध्ये फोल्ड करायची आणि घडी वरून एक दाबटीप दिली तरीसुद्धा चालेल. आता इथे मी दाबटीप देणार नाही, त्याच्यावरती मी एक इंचाची पट्टी जोडणार आहे. दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा मी इथे बघा दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा मी ही चेन लावून घेतलेली आहे. एक्स्ट्रा चेन लावलेली आहे, तेवढीच मार्की मार्जिन घ्यायची नाही, एक्स्ट्रा घेतली आणि नंतर आपण कट करून टाकायची. आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे चेन लावून तर झाली. आता त्याच्या पुढे काय करायचं मैत्रिणींनो, इथे बघा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित पकडायची आणि कट करून टाकायची. आता कट करून टाकल्यानंतर पुढे बघा मी एक इंचाची पट्टी घेतलेली आहे. एक इंचाची पट्टी पण त्याच पद्धतीप्रमाणे मी तयार केलेली आहे. आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टी दोन्हीकडे लावून घ्यायच्या आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायचं. एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं आहे. अशा पद्धतीप्रमाणे पट्टी ठेवायची आणि त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची. आता दोन्हीवरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हा भाग तयार करून घेतला. आता इथे आपण रनर घालूया चेनमध्ये. अशा पद्धतीप्रमाणे तुम्हीच्या चेन वगैरे जिथे मिळतात अवेलेबल असतात त्याच्यामध्ये तुम्हाला पाच रुपयाने मीटर ही लेस मिळते आणि रनर सुट्टे तुम्हाला घ्यावे लागतात. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता हे झाली तर त्या पद्धतीप्रमाणे आपण ही चेन लावून झाली, रनर घालून झाला. आता परत एकदा जे खालच्या भागावरती आपण दीड दीड इंचाचे बॉक्स तयार केले होते त्या बॉक्सवरती मी काय करणार आहे बघा, साडेचार बाय नऊ बाय पाच इंचाचा हा एकच चौकोनी तुकडा कट केलेला आहे. सेम त्याच पद्धतीप्रमाणे आतमध्ये प्लॅस्टिकचं पोतं घातलेलं आहे, त्याच्यावरती अस्तर आणि अस्तरवरती आपला ब्लाऊजचा कपडा अशा पद्धतीप्रमाणे आपण जोडून जे मधी मगाशी कट केलं होतं तिथे आपण तो तो भाग आपण जोडून घेतलेला आहे. परत बॅग बॅगच्या कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. हे बघा एकीकडच्या बाजून दोन्हीकडचे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही शिलाई करून घेतलेली आहे. बघा आतमध्ये आपण अशा पद्धतीप्रमाणे शिलाई पक्की करून आता इथे एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते पूर्णपणे व्यवस्थित कट करून घ्या. त्याच्याभोवती तुम्ही सुद्धा एखादी गोटपट्टी जरी लावली तरीसुद्धा चालेल. आता खालच्या भागावरती जे दीड दीड इंचाचा स्क्वेअर कट केला होता तो अशा पद्धतीप्रमाणे आपण हा पकडायचा. खालचा भाग खालचा भाग म्हणजे कोणता, मगाची जी पट्टी आपण नऊ बाय पाचची म्हणजे जो चौकोनी तुकडा जोडला आणि दीड इंचाचा स्क्वेअर तयार केला तो अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकारात थोडं इथं शिलाई करताना थोडंसं मला पण अवघड गेलो, कारण की पोतं आपण जे प्लॅस्टिकचं पोतं घातलं होतं त्याच्यामध्ये ते पूर्णपणे जड झालं होतं. तर अशा पद्धतीप्रमाणे बघा मैत्रिणींनो तिथे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पकडून आपण दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची. समजलं असेल मैत्रिणींनो तुम्हाला. हे बघा आता एक्स्ट्रा जे धागे दोरे होते त्याच्यापुढे मी एखादी तुम्ही चौको म्हणजे लांबडी पट्टी काढून त्याच्याभोवती तुम्ही जर गोट लावला आतून तरीसुद्धा चालेल. हे बघा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपली खूप सुंदर अशी बॅग, खूप छान अशी बॅग तयार झालेली आहे. आता इथे बघा आपल्याला बंद लावायचे आहेत. बंद लावण्यासाठी इथे बघा मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. एक इंचाची पट्टी तयार केलेली आहे आणि बावीस इंचाची ही बंदाची उन रुंदी घेतलेली आहे. एक इंच उंचीची पट्टी आणि दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आणि आपण हे बंद जोडून घ्यायचे. बंद करण्यासाठी पहिल्यांदा आतमध्ये पट्टी एक इंच फोल्ड करायची अशा पद्धतीप्रमाणे आणि दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण बंद जोडून त्याच्यावरती डबल वेळा शिलाई करून घ्यायची.
हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही शिलाई करून आता मैत्रिणी इथे तुमच्या लक्षात आलं असेल त्याच पद्धतीप्रमाणे फक्त त्याच्या आतमध्ये मी पोतं घातलेलं आहे. पोत्याच्यावरती तो आपला ब्लाऊजचा कपडा आणि त्याच्यावरती चार इंचाचं पहिल्यांदा काढून घ्यायचं आणि ते डबलमध्ये फोल्ड करायचं, म्हणजे आपले बंद व्यवस्थित एक इंचाचे तयार होतात रुंदीने. आणि उंची तुम्हा म्हणजे रुंदी तुम रुंदी बावीस इंचाची आहे, उंची एक इंचाची आहे, म्हणजे एक इंचाची पट्टी आहे ती. अशा पद्धतीप्रमाणे हे बंद आहेत बघा. दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी जोडून घेणार आहे. तर मैत्रिणींनो इथे बघा दोन्ही सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी जोडून घेतलेले आहेत. आता त्याच्या खाली जी मगाशी आपली लेस होती, जी बघा मी लेससुद्धा विकत आणलेली नाही आहे, ही लेससुद्धा त्याच्यामध्ये होती. त्या पद्धतीप्रमाणे इथे मी लेस अशा पद्धतीप्रमाणे गमने जोडून घेणार आहे, कारण की त्या लेसवरती तुम्हाला शिलाईसुद्धा करता येणार नाही. खूप सुंदर आपली ही बॅग तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्यावर हा व्हिडिओ शेअर करा. हा युजफुल व्हिडिओ आहे, घरातल्या साहित्यातून तयार केलेला हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो कसा वाटला एकतर लाईक नक्की करा. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे, किती सुंदर अशी आपली बॅग तयार झालेली आहे बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे युजफुल व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.